तुम्हाला माहीत आहे का, काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त मेहनत नाही, तर आयुष्य पणाला लावावं लागतं. ही गोष्ट आहे एका साध्या गावातल्या मुलाची, ज्याचं स्वप्न छोटं नव्हतं. त्याला पोलीस व्हायचं होतं. पण अ, त्याच्या घराची परिस्थिती अशी होती की कधीकधी घरात चूलही पेटत नव्हती. आई जुने कपडे शिवून थोडे पैसे कमवायची, वडील उन्हातानं जळून शेतात काम करायचे आणि तो सकाळी अंधारात उठून पळायला जायचा, पावसात भिजायचा, उन्हात घाम गाळायचा. त्याचे मित्र चहाटपरीवर बसून गप्पा मारत असताना तो मात्र मैदानावर थकून कोसळेपर्यंत सराव करत होता. रात्री दिव्याच्या फिकट उजेडात पुस्तकं उघडी राहायची, डोळे मिटायचे, पण मनात एकच वाक्य घुमायचं, मी पोलीस होणार. त्याचा संघर्ष इतका मोठा होता की कधीकधी पोटापेक्षा स्वप्नाचं ओझं जास्त भासायचं. पण तरीही तो हार मानला नाही. आणि मग आला तो दिवस, पोलीस भरतीचा. शेकडो मुलं मैदानावर होती. शिट्टी वाजली, धाव सुरू झाली. प्रत्येक पावलासोबत त्याच्या मनात एकच प्रश्न होता, मी पार पडणार का? श्वास अडकत होता, पाय थरथरत होते, चेहऱ्यावर घाम, डोळ्यात पाणी. तो जवळपास थांबणारच होता, पण त्या क्षणी त्याला आठवलं, आईच्या हातातलं ते फुटकं डबं, वडिलांच्या कपाळावरचा तो घाम आणि त्याने दात ओठ खाऊन शेवटपर्यंत धाव घेतली. निकाल लागला, नाव वाचलं गेलं. क्षणभर त्याला विश्वासच बसला नाही. त्याचं स्वप्न खरं झालं होतं. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. वडील थकलेले हात पुसत मुलाला घट्ट मिठी मारतात. गावभर आनंदाचा जल्लोष आणि तो गणवेशात उभा राहून छाती ताठ करून सलाम करत होता. त्याच्या चेहऱ्यावर त्या क्षणी फक्त एकच गोष्ट झळकत होती, जिद्दीसमोर परिस्थिती काहीच नाही. आज तो गणवेशात लोकांची सेवा करतोय, पण त्याच्या गणवेशाच्या आत दडलेली गोष्ट आपण विसरू नये: गरिबी, कष्ट, संघर्ष आणि एक अढळ स्वप्न.
ही गोष्ट आपल्याला सांगते, स्वप्न कितीही मोठं असो, परिस्थिती कितीही वाईट असो, मेहनत आणि जिद्द असेल तर एक दिवस गणवेश तुमच्या छातीवर नक्कीच शोभेल.